बघा, एका आयाताची लांबी ही त्याच्या रुंदीच्या दुपटीपेक्षा एक सेंटीमीटरने जास्त आहे. जर आयाताची परिमिती पन्नास सेमी असेल तर आयाताची लांबी किती? आयाताची लांबी, रुंदी, परिमिती, क्षेत्रफळ या संबंधीचे अनेक प्रश्न जर का अभ्यासायचे तर आयात ही माझी प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रस्तुत प्रश्न सोडवायचा कसा सर? इथं आयात, त्या आयाताची लांबी आणि रुंदी हे दोन शब्द मांडा. गणित म्हणते आयाताची लांबी रुंदीच्या दुपटीपेक्षा एक सेंटीमीटरने जास्त. आता हे विधान समीकरणबद्ध करायचं कसं? उदाहरणार्थ रुंदी यक्स समजू, लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा एक सेंटीमीटरने जास्त. हे समीकरण स्वरूप मांडायचं कसं सर? रुंदी उदाहरणार्थ एक्स, यक्सची दुप्पट दोन एक्स आणि याला अधिक एक. आयाताची लांबी ही रुंदीच्या दुपटीपेक्षा एक सेंटीमीटरने जास्त. यक्सची दुप्पट दोन एक्स आणि एक सेंटीमीटरने जास्त म्हणून अधिक एक. ही त्या आयाताच्या लांबी आणि रुंदीची समीकरण स्वरूप मांडणी. लक्ष द्या. आता गणितानं आपल्याला आयाताची परिमिती किती दर्शवलं. आयाताची परिमिती काढण्याचं सूत्र इथं मांडा आणि तुम्हाला कळकळीची प्रार्थना, हे सर्व सूत्र पाठ करा. ओके. घोर उपासनेशिवाय यशाचा मार्ग सुकर होत नसतो. ओके. संघर्ष करा, सातत्यानं सराव करा. अशक्य ते शक्य करिता सायास असे तुकाराम महाराज म्हणतात. अशक्य गोष्टी शक्य करण्याचं साधन म्हणजे सायास, ज्याला आपण अभ्यास म्हणतो. तो अभ्यास परिदृढ करा. गणितामध्ये असली सर्व सूत्र पाठ करा. ओके. ध्यास. ओके. अभ्यासाचा ताण घेऊ नका, लक्ष द्या. संयमानं संघर्षाला तोंड देत यशाचं शिखर गाठा.
तुम्हाला तुमच्या स्पर्धात्मक जीवनात माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. तुम्हाला घवघवीत यश मिळो यासाठीची माऊली ज्ञानेश्वराचरणी प्रार्थना. या प्रस्तुत प्रश्नामध्ये आयाताची परिमिती पन्नास सेमी दर्शवली दोन. आता कंसामध्ये लांबी अधिक रुंदी म्हणजे तिथं हे समीकरण किंवा लांबी रुंदीचे गुणोत्तर असं म्हणून अधिक स्वरूपात मांडा. दोन एक्स अधिक एक अधिक चिन्ह रुंदीचं गुणोत्तर एक्स. ओके, पन्नास सेमी दोन कंसातील प्रोसेस प्रथमतः. ओके, आता बघा दोन एक्स आणि एक्स ही बेरीज तीन एक्स झाली अधिक एक. लक्ष द्या, पन्नास सेमी हे दोन आतील पदाला गुणीला आहेत, दोन गुणीला तीन एक्स गुणाकार सहा एक्स सर, अधिक चिन्ह दोन गुणीला एक गुणाकार दोन. आता लेकरांनो पन्नासकडे किंवा पन्नास सेंटीमीटरकडे येताना हे दोन वजा मांडावे लागतात सर, समोर सहा एक्स. ओके, आता ही वजाबाकी अठ्ठेचाळीस सर, हे उत्तर सेमीमध्ये समोर सहा एक्स. आता अठ्ठेचाळीस सेमीसोबत हे सहा भागीला स्वरूपात मांडावे लागतात आणि हा भाग आठनं जातो, याचा अर्थ एक्स म्हणजे आठ सेमी हे उत्तर मिळालं. मिळाल्या एक्सची किंमत या गुणोत्तरात टाकून विचारल्या प्रश्नाची सोडवण करा. जसं की यक्सची किंमत आली आठ सेमी म्हणजे रुंदी मिळाली. या गुणोत्तरात आता एक्सची किंमत टाका किंवा लांबी आयाताची रुंदीच्या दुपटीपेक्षा एक सेंटीमीटरनी जास्त, आठ दोन्ही सोळा आणि एक सतरा सेंटीमीटर ही लांबी, पण तरीसुद्धा गुणोत्तरात एक्सची किंमत टाकून दोन गुणीला आठ अधिक एक गुणाकार सोळा अधिक एक बराबर सतरा सेंटीमीटर ही त्या आयताची लांबी होय. आयताची रुंदी, लांबी, परिमिती, क्षेत्रफळ, ओके, या संबंधीची काही अनेक प्रश्न अनुभवायची अभ्यासायची असतील तर जरूर माझी आयात ही प्लेलिस्ट जरूर अभ्यासा. प्रस्तुत प्रश्नाचं उत्तर आयाताची लांबी किती सतरा सेंटीमीटर पर्याय क्रमांक डी मध्ये दर्शवलेला आहे. ओके.